नमस्कार, MY SARKARI YOJNA YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या चॅनलला लोकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याबद्दल तुम सर्वांचे आभार. सर्वप्रथम या चॅनलवर सरकारी योजनांची माहिती दाखवली जाते. माहिती अत्यंत अचूक आणि सविस्तर असून कमीत कमी शब्दांत सादर केली जाते, त्यामुळे या चॅनलवरील व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळत आहे. तुम्हाला फक्त एक गोष्ट करायची आहे, जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून या चॅनलवर नवीन योजनांची माहिती अपलोड केली जाईल तेव्हा तुम्हाला ती सर्वात आधी दिसेल. आज आपण अशाच एका योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत, Mahatma Jyotirao Fule Jan Arogya Yojana. आज आपण महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेची माहिती पाहणार आहोत. या योजनेसाठी कुठे आणि कसे अर्ज करायचा, योजनेच्या अटी काय आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्र राज्यातील बहुतेक कुटुंबे गरिबी रेषेखालील जीवन जगतात. तसेच राज्यातील बहुतेक लोकांना कोणतेही कायमचे उत्पन्न आणि रोजगाराचे साधन नसल्याने त्यांची आर्थिक परिस्थिती कमकुवत आहे. अशा कुटुंबांना अनेक संकटांना तोंड द्यावे लागते. तसेच कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला गंभीर आजार झाल्यास अशा कुटुंबांना त्या आजारावर उपचार करण्याची आर्थिक परिस्थिती नसते. परिणामी आजाराने ग्रस्त व्यक्ती उपचार न मिळाल्यामुळे मृत्यू पावतो. आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबांच्या या सर्व समस्यांचा विचार करून ही योजना सुरू करण्यात आली आहे. Mahatma Jyotirao Fule Jan Arogya Yojana ही महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाची योजना आहे, जी गरीब आणि गरजू नागरिकांना मोफत आरोग्य सेवा प्रदान करते. या योजनेचा उद्देश गरजू कुटुंबांना उच्च आरोग्य खर्चापासून मुक्त करणे आहे. चला पाहू या योजनेची वैशिष्ट्ये काय आहेत. या योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना 1.5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार प्रदान केले जातात. या योजनेत 500हून अधिक आजारांवर उपचार केले जातात. यामध्ये हृदयविकार, कर्करोग, मूत्रपिंड आणि मूत्रपिंड विकार, ऑर्थोपॅडिक, अस्थिरोग, स्त्रीरोग आणि प्रसूतीरोग यासारखे प्रमुख आजारांचा समावेश आहे. या योजनेत डायलिसिस, बायपास सर्जरी, हृदय ब्लॉकेज काढणे, किमोथेरपी यासारख्या प्रमुख शस्त्रक्रियांचा लाभ घेता येतो. या योजनेचा लाभ सरकारी मान्यताप्राप्त रुग्णालयांमध्येच उपलब्ध आहे. या योजनेत रुग्णालयांमध्ये रोख रक्कम देण्याची आवश्यकता टाळण्यासाठी रोखरहित प्रक्रिया लागू केली आहे. योजना पात्रता: लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. गरिबी रेषेखालील कुटुंबे, BPL धारक, पिवळा आणि केशरी राशन कार्ड धारक कुटुंबे, शेतकरी आत्महत्याग्रस्त क्षेत्रातील शेतकरी कुटुंबे, विकलास असलेली कुटुंबे. या योजनेअंतर्गत राशन कार्डमध्ये समाविष्ट असलेल्या सर्व सदस्यांना योजनेचा लाभ दिला जातो. योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे: अर्जदाराची ओळखपत्र, आधार कार्ड, मतदार ओळखपत्र किंवा पॅन कार्ड, राशन कार्ड, निवास प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, योजनेसाठी कसे अर्ज करावे? आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेच्या वेबसाईटवर जा. आपण वेबसाईटची माहिती स्क्रीनवर पाहू शकता किंवा व्हिडिओ देखील खाली दिलेल्या लिंकमध्ये आहे. वेबसाईटवर जात असताना अर्जदाराला प्रथम त्याच्या मोबाईलद्वारे लॉग इन करून त्याची पूर्ण माहिती भरावी. त्यानंतर मागण्या केलेल्या सर्व कागदपत्रे अपलोड कराव्यात. कागदपत्रे अपलोड केल्यानंतर आपली अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. अर्ज प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर अर्ज पूर्ण झाल्याचे मोबाईलवर संदेश पाठवला जाईल. अशा प्रकारे आपला ऑनलाईन अर्ज पूर्ण होईल. अर्ज सत्यापित केला जातो आणि या योजनेअंतर्गत लाभ दिले जातात. आता ऑफलाईन अर्ज प्रक्रिया पाहू. लाभार्थीने जवळच्या सरकारी आरोग्य केंद्रात जाऊन आपला आधार कार्ड आणि राशन कार्ड घेऊन जावे. तिथून या योजनेचे ऑफलाईन अर्ज फॉर्म मिळवा. फॉर्मवर मागण्या केलेल्या सर्व माहिती मोठ्या अक्षरांमध्ये भरावी. अर्जासोबत मागण्या केलेल्या सर्व कागदपत्रांची छायाचित्र जोडून अर्ज सरकारी केंद्रात जमा करा. अशा प्रकारे आपली ऑफलाईन अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही अर्जांनंतर लाभार्थी योग्य पद्धतीने सत्यापित केला जातो. फक्त सत्यापनानंतर लाभार्थीला या योजनेचे ओळखपत्र दिले जाते. लाभार्थीला सरकारी मान्यताप्राप्त रुग्णालयात जाऊन आपला ओळखपत्र दाखवून आजाराचे मोफत उपचार घ्यावे. उपचारानंतर लाभार्थीला कोणतीही फी देण्याची आवश्यकता नाही. या योजनेविषयी अधिक माहितीसाठी आपल्या जवळच्या सरकारी आरोग्य केंद्राशी संपर्क साधा. या योजनेचा हेल्पलाईन नंबर आहे 155388. आपण यावर कॉल करूनही मदत मिळवू शकता. ही योजना गरजूंसाठी खूप उपयुक्त आहे आणि आपण याचा लाभ घेण्याची संधी घ्यावी. या योजनेत सहभागी असलेल्या रुग्णालयांची यादी योजनेच्या वेबसाईटवर पाहिली जाऊ शकते. अत्यंत महत्त्वाची गोष्ट, सरकारी योजनांचे वेळापत्रक आणि नियम हे वेळोवेळी बदलत राहतात. त्यामुळे योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन योजनेची माहिती पाहून घ्यावी किंवा आपल्या जवळील सरकारी ऑफिसमध्ये भेट देऊन योजनेची माहिती जाणून घ्यावी. मी या व्हिडिओखाली एक लिंक दिली आहे, त्या लिंकला उघडून देखील योजनेची बदललेली माहिती तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने इथे येणारे नवनवीन योजनांचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला दिसतील. धन्यवाद.